शिवसेनेमध्ये प्रवेश घोटाळा झालाय का प्रश्न उपस्थित होतोय शिंदेच्या अहिल्यानगर दौऱ्यापूर्वी प्रवेश घोटाळा उघड झालाय मारुती मेंगाळ यांनी बोगस यादी सादर केली पक्षप्रवेश यादीतील ग्रामपंचायत सदस्यांनी आरोप केलाय बोगस यादीची शिवसेनेकडून शहानिशा आता एकनाथ शिंदेच्या भूमिकेकडे लक्ष आहे काही दिवस जामगाव येथे सरपंच होते आता मी सरपंच नाही आता दुसरे सरपंच आहेत जो काही एप्रिल महिन्यात शिवसेनेचा जो पक्षप्रवेश झालाय शिंदे गटाचा त्या पक्षप्रवेशाचा माझा काही संबंध नाही मारुती बेंगाल शिवसेनेत प्रवेश केला नाही मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षाची आम्ही शिंदे गटात किंवा कोणासोबतही कुठल्याच पक्षामध्ये प्रवेश केला नाही आणि मारुती मेंगाळ यांनी त्यांच्या काही कार्यकर्त्यांनीशी प्रवेश प्रवेश केला परंतु आमच्यासारख्यांना के कुठलं माहीत आहे नाही यामध्ये बऱ्याचशा लोकांचे असे बोगस नावं टाकल्या गेले सरपंचांचे काही लोक सरपंचच नाही आहेत त्यांनाही सरपंच म्हणून प्रवेश दाखवला आहे तर हा असं कुठल्याच प्रकारचा घडला नाही त्यांनी कुठून तरी भरून कुठल्या तरी माणसं नेले आणि ते दाखवलं पण आम्हाला ते माहीतच नव्हतं मग ज्यावेळेस आता याद्या पाहिल्यावर आम्हाला कळालं की आमच्याही नावं त्याच्यात आहे आम्ही प्रवेश केला आहे म्हणून म्हणजे तीन चार महिन्यात आम्हाला तो आहे माहीत नाही आमचा प्रवेश नसताना टाकली गेली तर मग त्याची शहानिशा ज्यावेळेस झाली त्यावेळेस असं कळलं की खरंच काही चाळीस ते पन्नास लोकांचा पक्षामध्ये त्या यादीमध्ये नावं टाकली गेली आणि ती पक्ष त्यांची शहानिशा त्यांची ती समोर आली आणि त्यांनी सांगितलं की आमचे प्रवेश झालेले नसताना आम्हाला प्रवेशांच्या यादीमध्ये का घेतलं गेलंय आता सर्वात महत्वाचं हे जर अशा पद्धतीनं मुख्य नेत्यांची आणि पक्षाची फसवणूक करत असेल तर हा प्रश्न पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत आम्ही हा पोहोचवलाय नगर काही नगरसेवकांनी आपल्या बरोबर या ठिकाणी येण्याचा निर्णय घेतलाय आणि दूध संघाचे काही डायरेक्टर आपल्या बरोबर या ठिकाणी आलेले आहेत अजूनही काही वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे काही पदाधिकारी वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे काही नेते पदाधिकारी सगळी लोक साहेब आपल्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आज या पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी आलेली आहेत